नमस्कार यूट्यूबकर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, मी आज हा दिवा स्टँड बनवलेला आहे, कमळाचाच फुलाचं बनवला आहे बघा. आणि हा दिवा जो आहे तो सेलवरचा आहे, तो तुम्हाला कुठल्याही इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात सहज मिळेल, चाळीस पन्नास रुपयालाच मिळतो. तर तुम्ही तो घेऊ शकताय आणि बघा हे फूल बनवू शकताय, त्याचं स्टँड बनवू शकताय तुम्ही. फार सुंदर वाटतं. तुम्ही डेकोरेशनसाठी ठेवू शकता, देवघरात, दिवाळीसाठीही ठेवू शकतात. अनुजाताईंनी मला याचा व्हिडिओ पाठवला होता, तर त्याच्यावर मी आज तो व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी अनुजाताईंचे खूप खूप धन्यवाद. सुंदर सुंदर कलाकृती त्या माझ्यासोबत शेअर करतात आणि मी व्हिडिओ बनवणार आहे त्याचं. मागे त्यांनी नारळाची जाळी शिकवली होती, आता हे कमळाचं फूल स्टँड शिकवलं आहे मला. तर चला मी आता तुम्हाला शिकवते. तर हे जे बनवलं आहे मी फूल, ते हे चार नंबरचे मोती आहेत, चार नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलं आहे. आता जे बनवणार आहे ते तीन नंबरच्या मोत्यांमध्ये बनवणार आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही ज्या नंबरमध्ये बनवायचं असेल त्या नंबरमध्ये बनवू शकताय. मी आता तीन नंबरचे मोती घेणार आहे. तर बघा, मी इथे दोन कलर घेतले आहे, आकाशी आणि लाल मोती घेतले आहे, चॉकलेटी आहेत जरा हे. तर त्यासाठी तीन नंबरचाच तंगूस वापरा तुम्ही आणि सुई पण तेवढी बारीकच पाहिजे, कारण आपल्याला बराच वेळा चार वेळा तरी एकाच मोत्यातून सुई फिरवायची आहे, त्यासाठी सहज गेली पाहिजे म्हणून कमी नंबरचा दोरा वापरा, जेणेकरून सोपं जाईल करायला. तर चला मग आपण सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला आकाशी मोती घ्यायचे आहेत. सगळं फुल आकाशी मोत्यांमध्येच करणार आहे आपण. तुम्हाला हवं तर तुम्ही कलर बदलू शकताय, दोन कलरचे बनवू शकताय, खालच्या पाकळ्या वेगळ्या कलरच्या, वरच्या वेगळ्या कलरच्या, असं करू शकताय तुम्ही. तर सुरुवातीला सहा मोती घ्यायचे आहेत. बघा, सहा मोती घ्यायचे सुरुवातीला. आपल्याला सहा सहा मोत्यांचे षटकोन तयार करायचे आहेत. बघा, हा जो पहिला मोती आहे त्या मोत्यातून सुई वरती काढायची आणि त्याचा असा गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा, तीन नंबरच्या मोत्यांमध्ये हे फूल खूप छान आणि सुंदर दिसतं, नाजूकसं. मोठ्या मोत्यांमध्ये पण छानच दिसतं, पण याच्यात अजून सुंदर वाटतं. अनुजा काकूंनी जसं फूल बनवलं आहे, स्टँड बनवला आहे, तो मी तुमच्या संग नक्की शेअर करेल, त्यावरून तुम्हाला कळेलच. आता पुढे आपण पाच मोती घ्यायचे आहेत आकाशी कलरचे. हे घेतले आकाशी कलरचे पाच मोती, कारण हा मोती असतो सहावा मोती, त्यासाठी आपण पाचच मोती घेतले. आता बघा, दोरा इकडनं निघाला आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि हा झाला दुसरा षटकोन तयार. आता पुढे सुई फिरवून ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. जो पुढचा मोती असतो बघा, आपण ह्या मोत्यात सुई पुढे काढून घेतली आहे. हे जे मधले मोती जे आहेत ना ते फ्रंटला असणार आहे, त्यात आपल्याला सहा सहाचे षटकोन पूर्ण करायचे आहेत. आता परत एकदा सहा मोती पाच मोती घ्यायचे आहेत. हे घेतले पाच मोती आणि हा असणार सहावा मोती. त्या मोत्यातून सुई नेहमी विरुद्ध दिशेने सुई पुढे काढायची, जिकडनं दोरा निघाला आहे त्याच्या मागच्या बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आहे. तर बघा, मी ही पट्टी पूर्ण करून घेतली आहे आणि हे सतरा षटकोन आहेत, सतरा षटकोन आहेत आणि आपण आता अठरावा षटकोन जोडणार आहे. ह्या दोन्ही बाजू अशा जोडून घ्यायच्या आहे आणि अशी बांगडी तयार करायची आहे. बघा अशी इथे आपण हे दोन्ही टोकं जोडून घेणार आहे. तर बघा, त्यासाठी काय करायचे, दोन मोती घ्यायचे आहे. बघा, हे दोन मोती घेतले, इकडनं दोरा निघाला आहे बघा ह्या षटकोनातून, आणि इकडचा जो षटकोन आहे त्या षटकोनातून सुई वरती काढून घ्यायची. बघा, दोन मोती घेतले आणि दोन षटकोन असे जोडायचे आहे एकमेकांना. बघा, आता परत दोन मोती घ्यायचे आणि इकडनं दोरा निघाला आहे तर ह्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
बघा षटकोन आपला हा जोडला गेला आणि असा एक गोल तयार होतो. बघा गोल तयार झाला असा. आता त्याला जरा घट्ट करून घ्यायचा आहे, फक्त दोरा घट्ट ओढून घ्यायचा आणि तो पॅक होणार आहे. आता बघा हा जो इकडचा मोती आहे बघा, हे दोन षटकोन, हे दोन षटकोन आहेत आणि हा इकडचा एक आणि इकडचा एक, असे हे दोन आपल्याला असे दोन दोन मोत्यांमध्ये काम करायचं आहे. तर इकडच्या एका मोत्यामध्ये मी सुई काढते. बघा आपल्याला सर्व काम हे जे वरचे जे मोती आहेत त्याच्यामध्येच करायचं आहे, आपण इकडे खाली काहीच करणार नाहीये. आता आपल्याला घ्यायचे आहे दहा मोती आकाशी कलरचे. हे घेतले आपण दहा मोती आकाशी कलरचे आणि एक मोती घ्यायचा आहे आपल्याला चॉकलेटी कलरचा. तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही घ्या. तर हे किती झाले टोटल अकरा मोती झालेत बघा. दहा मोती आकाशी कलरचे आणि एक मोती लाल कलरचा. आता काय करायचं आहे, हा लाल मोती सोडून द्यायचा. बघा हा लाल मोती सोडून द्यायचा आणि खालच्या आकाशी कलरच्या मोत्यातून सुई खाली काढायची, एकाच मोत्यातून सुई खाली काढायची आहे. बघा इथे असं व्यवस्थित पकडून ठेवायचा दोरा आणि मग हळूहळू दोरा ओढून घ्यायचा. हा घेतला दोरा ओढून. बघा आता आपल्याला नऊ आकाशी मोती घ्यायचे आहे. नऊ आकाशी मोती घ्यायचे. बघा नऊ आकाशी मोती घेतले आपण. बघा हे सहाचे षटकोन दोन, त्याच्यातला इकडचा मोती, त्याच्यामधून आपण एक लाईन तयार केली. मग आता नऊ मोती घेतले आणि आता हा जो इकडचा शेजारचा मोती आहे त्या मोत्यातून सुई पुढे काढायची आणि पुन्हा परत पुढच्या पण एका मोत्यात सुई काढून घ्यायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा अशी पाकळी तयार होते. आता काय करायचं, हे दोन मोती जे आहे त्या दोन मोत्यांमध्ये सुई पुढे काढून घ्यायची आहे.
दोरा घट्ट ओढून घ्यायचा. आता बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे दोन मोती सोडून पुढच्या दोन मोत्यांमध्ये अशा पाकळ्या तयार करून घेऊ शकताय. सुरुवातीला सगळ्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आणि मग मध्ये जोडायच्या. जशा बघा इथे मी जोडल्या आहेत. मी करताना ह्या पाकळ्या बनवून घेतल्या सगळ्या, मध्ये दोन दोन मोती सोडून दिले आणि मग मध्ये परत हा हिरवा मोती टाकून जॉईन केले. पण आता मी करताना दाखवणार आहे तुम्हाला, सलग करणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तसं करू शकता किंवा असंही केलं तरी चालेल. तर बघा, तीन मोती घ्यायचे आकाशी कलरचे, कारण दोरा खूप वेळा फिरवावा लागणार आहे, त्यासाठी मी अशी पद्धत वापरते आहे. बघा, तीन आकाशी मोती आणि एक मोती लाल, असे चार मोती घेतले. आणि हे जे तीन मोती आहेत त्या तीन मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची. ज्याने कोणी कमळाचा व्हिडिओ बघितला असेल महिरप, त्याला बरोबर जमेल हे. त्यातही मी तसंच केलेलं आहे. ह्याच पद्धतीने पाकळ्या जोडल्या आहेत सलगच. बघा, अशी ही एक मोठी पाकळी झाली आणि ही एक छोटी पाकळी झाली. आता पुढे सुई फिरवून घ्यायची, दोन मोत्यांमधून सुई पुढे काढायची. बघा, हे दोन मोती, त्यातून सुई पुढे काढली मी. आता आपल्याला घ्यायचे आहे दहा मोती. जसे आपण जसे आपण ह्या पाकळीला घेतले ना, दहा मोती घ्यायचे आहेत. दहा मोती आकाशी आणि एक मोती चॉकलेटी कलरचा घ्यायचा आणि पहिल्या पाकळीसारखंच आपल्याला करायचं आहे. तर बघा, आता हा पहिला चॉकलेटी मोती सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यामधून सुई खाली काढून घ्यायची. आता पुढे आपल्याला सहा मोती घ्यायचे आहे. सहा मोती घ्यायचे आकाशी कलरचे. हे झाले सहा मोती. आणि हे जे तीन मोती आहेत त्या तीनही मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आणि परत ह्या दोन मोत्यांमधून पुढच्या दोन मोत्यांपर्यंत काढून घ्यायची, म्हणजे चार मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे.
घट्ट ओढून घ्यायचा दोरा नेहमी. बघा, दोन पाकळ्या आपल्या तयार झाल्या. आता परत ही जशी छोटी पाकळी तयार केली ना त्याच प्रकारे पुढे पण करायची आहे. तर मग त्यासाठी परत तीन मोती घ्यायचे आकाशी कलरचे आणि एक मोती चॉकलेटी कलरचा असे घ्यायचे. आणि हे जे तीन मोती आहेत, पहिले तीन मोती, त्या तीन मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आणि पुन्हा ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे फिरवून घ्यायची पुढच्या दोन मोत्यांपर्यंत. बघा, ह्या दोन मोत्यांमधून पुढे काढली सुई. आता पुन्हा पुढचे दोन मोती, त्यातूनही सुई पुढे काढून घ्यायची. जसे जसे आपण पाकळ्या करत जाऊ त्याला बरोबर आकार येत जाईल. आता परत ह्याच पद्धतीने आपल्याला पुढची पाकळी तयार करायची आहे. तर दोन पाकळ्या मी तुम्हाला बनवून दाखवल्या, त्याच प्रकारे सगळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे इथपर्यंत. तर शेवटी मी इथे तुम्हाला जॉईन करताना दाखवतेच. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला सोपं वाटत असेल तर ह्या पद्धतीने करा. दुसऱ्या पाकळ्या करताना मी तुम्हाला ती पद्धत दाखवेलच तशी. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. आता मी ह्या पाकळ्या पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, अशा पाकळ्या तयार झाल्या आहेत. बघा, आता इथे फक्त शेवटचा एक जॉईंट बाकी आहे. बघा, हे मध्ये असे जॉईंट केलेले आहेत आपण आणि आता इथे हा शेवटचा जॉईंट राहिला आहे. तर बघा, आपण जॉईन करण्यासाठी नेहमी तीन मोती वरती घेतो. बघा, हे तीन मोत्यांमधून आपण सुई वरती काढून घेतली आणि एक मोती चॉकलेटी कलरचा आणि मग इकडचा जो तीन मोती आहे त्या तीन मोत्यांमधून सुई खाली काढून घ्यायची आणि इथे ही शेवटची पाकळीसुद्धा जॉईन झालेली आहे. बघा, असं तयार होतं बघा सुरुवातीला.
आता आपल्याला बाजूने परत पाकळ्या तयार करायच्या आहेत, अशाच पाकळ्या तयार करायच्या आहेत आपल्याला. तर बघा आता आपण इथे ह्या दोन मोत्यांमध्ये ही मोठी पाकळी तयार केली, पुढच्या दोन मोत्यांमध्ये छोटी पाकळी तयार केली. आता करताना हे जे दोन मोती आहे तिथेच आपल्याला मोठी पाकळी तयार करायची आहे, ह्याच मोत्यांमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते. आता पुढे ह्या दोन मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची. त्यासाठी सांगते, सुई एकदम बारीक घ्या, जी मोत्यांमधून इझिली जाईल अशी, आणि दोरा सुद्धा बारीकच घ्या. आता पुढे आपल्याला परत सेम प्रोसेस करायची आहे जशी आपण ह्या पाकळ्यांसाठी केली. परत दहा मोती घ्यायचे आहेत. बघा दहा मोती घेतले आहेत मी, दहा मोती घेतले आहे. पुन्हा एकदा सांगते, ह्या ज्या दोन पाकळ्या आहेत मोठ्या त्या सोडून ही जी छोटी पाकळी आहे त्या छोट्या पाकळीच्या दोन मोत्यांमध्ये सुई काढून घेतली आहे आणि तिथे आपण मोठी पाकळी तयार करणार आहे. तर पाकळी जशी बनवली आपण वरती त्याच प्रकारे बनवायची आहे. बघा, आणि आता बाजूने नऊ मोती घ्यायचे आहेत आपल्या. हे घेतले नऊ मोती, बघा नऊ मोती घेतले. आणि बघा ही छोटी पाकळी, ही छोटी पाकळी आहे इथे. आणि आता ह्या दोन मोत्यांमधून परत सुई फिरवून घ्यायची. बघा अशी पाकळी, बघा ह्या दोन पाकळ्या अशा इथे आणि ही इथे अशी दोघांच्या मध्ये असणार आहे. बघा आता बघा आपल्याला आता सगळ्या पाकळ्या पूर्ण करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जसं सांगितलं मी का फक्त तुम्ही पाकळ्या बनवून घेऊ शकताय, सुरुवातीला सर्व पाकळ्या बनवून घ्यायच्या, फक्त दोन दोन मोती सोडून द्यायचे आणि पाकळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या. आणि मग शेवटी पुन्हा एकदा सुई फिरवून घ्यायची आणि हे जे जॉईन केले आहे आपण हे मोती ते मोती जॉईन करायचे. आता चला मी तुम्हाला त्याच पद्धतीने दाखवते. आपण हा मोती नंतर जॉईन करू. आता मी सुई पुढे काढून घेते. आपण आधी सगळ्या मोठ्या पाकळ्या तयार करून घेणार आहे.
बघा ही एक पाकळी तयार झालेली आहे, अशी दाखवते तुम्हाला. बघा इथे ह्या मोठ्या दोन पाकळ्या, ह्या मोठ्या दोन पाकळ्या, या छोट्या पाकळीच्या मोत्यामध्ये ही मोठी पाकळी बनवली आहे. बघा बघा दोन मोती सोडून द्यायचे आहे. हे जे दोन मोती आहेत ते सोडून द्यायचे, पुढचे दोन मोती घ्यायचे आहे. आता पुढच्या दोन मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची. तुम्हाला सॅम्पल पीस बनवण्यासाठी तुम्ही मोठेच मोती घ्या, कारण छोट्या मोत्यांमध्ये जरा कठीण जात आहे करायला, मोती बारीक असल्यामुळे. तर बघा लक्षात असू द्या, फक्त ह्या छोट्या ज्या पाकळ्या आहे त्यांच्यासमोरच आपल्याला ह्या मोठ्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. मग हे दोन दोन मोती सोडून दोन मोत्यांना आड आपल्याला पाकळी तयार करायची आहे. दहा मोती घ्यायचे. बघा दहा मोती आकाशी घेतले आणि एक मोती लाल रंगाचा. आणि जशा आपल्या सगळ्या पाकळ्या आपण बनवल्या त्याच पद्धतीने खालच्या पाकळ्या पण बनवायच्या आहे. आता परत नऊ मोती घ्यायचे. हे घेतले नऊ मोती आणि हे जे दोन मोती आहेत बघा, ही छोटी पाकळी तिचे हे दोन मोती, तर त्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा ही झाली दुसरी पाकळी तयार. आपल्याला अजून मध्ये जोडायच्या आहेत त्या पाकळ्या. तर बघा दोन पाकळ्या तयार करून दाखवल्या आहे मी तुम्हाला. बघा आपण दोन दोन मोतीमध्ये सोडणार आहे आणि आधी मोठ्या पाकळ्या बनवून घेणार आहे आणि मग शेवटी छोट्या छोट्या पाकळ्या जॉईन करणार आहे. तर आता मी सगळे ह्या पाकळ्या बनवून घेते आणि मग आपण शेवटी जॉईन करायचं कसं ते बघूया. बघा मी पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहे. बघा खालच्या पाकळ्या पूर्ण केलेल्या आहे. आता त्याला आपल्याला जॉईन करायचं आहे ना, आता शेवटचीच प्रोसेस बाकी आहे आपली. तर आपण चला जॉईन करून घेऊया. आता जॉईन करताना आपण वेगळी पद्धत वापरू जरा, कारण हे जे मोती आहे त्याच्यामधून बऱ्याच वेळा दोरा गेला आहे, त्यामुळे आता त्यातून दोरा परत जाणार नाही, गेला तर मोती तुटू शकतोय, त्यासाठी आपण दुसऱ्या पद्धतीने ट्राय करू. आता आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूने आपण सुई काढून घेणार आहे. आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे आणि इकडच्या बाजूला यायचं आहे. बघा हे जे तीन मोती आहे ते सोडून हा जो मोती आहे त्याच्यामध्ये आपल्याला यायचं आहे. तर बघा मी सुई फिरवून घेते पूर्ण. बघा आपण जसे हे वरच्या ज्या तीन पाकळ्या केल्या आहेत छोटी, तर तीन तीन मोती सोडले आहे ना बाजूला, तसेच इथं पण तसंच करायचं आहे. बघा हे तीन मोती सोडले आणि हा जो चौथा मोती आहे ना त्याच्यातून सुई खाली काढली आहे. बघा मी, बघा तीन मोती खाली सुटले आहे. आता एक मोती घ्यायचा आणि वरच्या दिशेने इकडे ह्या ह्या पाकळीतून सुई वरती काढून घ्यायची बघा. आणि नेहमीसारखे हे तीन जे मोती आहे ते सोडून द्यायचे. बघा हा चौथा मोती, त्या चौथ्या मोत्यातून आपण सुई वरती काढून घेऊ. बघा असं जोडायचं आहे आपल्याला मोती. वरच्या दिशेने आपण जर सुई काढली ना तर अधिक सोपं आहे. बघा मला ही पद्धत सोपी वाटली. सुरुवातीला मी जसं तुम्हाला इथे करून दाखवलं तसं न करता तुम्ही ह्याच पद्धतीने केलं तर एकदम सोपं आहे. बघा आता मी सुई फिरवून इकडून काढून घेते. बघा आता एक मोती घ्यायचा चॉकलेटी कलरचा आणि जशी ही पाकळी जोडली त्याच प्रकारे ही पण जोडायची. हे जे तीन मोती आहे ते सोडायचे, चौथ्या मोत्यामधून सुई वरती काढून घ्यायची. बघा छान पद्धतीने असं हे जॉईन करून घ्यायचं आहे. आता मी सर्व पाकळ्या जॉईन करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण फुल कसं झालं दाखवते.
बघा आपलं हे फूल तयार झालेलं आहे. मागच्या बाजूने असं दिसतं बघा, आणि वरून असं त्यात तुम्ही हा दिवा ठेवू शकताय बघा, अशा पद्धतीने बघा. खूप खूप सुंदर दिसते, तुम्ही नक्की करून बघा. अनुजा काकूंनी खूप छान कलाकृती तयार केलेली आहे. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितले, जसे खाली मी हे जोडल्या आहेत पाकळ्या, त्याच पद्धतीने तुम्ही वरच्याही पाकळ्या जोडा, त्याला छान असा आकार येणार आहे. मी इथून खालून जोडल्या त्या, म्हणजे इथून खालून जोडल्या त्यासाठी, त्यामुळे वरती असा उभट आकार आला आहे. जेव्हा तुम्ही खालच्या पद्धतीने जर जोडाल ना तर ह्या पाकळ्या पण अशा पसरट होणार आहेत. तर तुम्ही करताना तसंच करून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, कारण अशीच नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन कलाकृती मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.